या PPL 2025 या स्पर्धेचं ज्यावेळेस ऑक्शन झालं होतं त्यावेळेस या संघामध्ये निवड ऑक्शन झालं होतं त्यावेळेस या संघामध्ये निवड झाली होती मनोज आडे या खेळाडूची. एक अष्टपैलू खेळाडू होता, श्रीकृष्ण क्रिकेट संघाचा हा खेळाडू होता. चांगलं नियोजन, संघाचा कर्णधार होता, परंतु दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झालाय. परंतु त्यांच्या जागी रुपेश जागृत म्हणून हा खेळाडू त्याच मनोज आडे नावाची टी शर्ट घालून या मैदानामध्ये खेळत आहे आणि मनोज आडे यांची स्मृती, यांची आठवण ताजी ठेवत आहे. ते जे काही रेकॉर्ड असेल ते मनोज आडे या नावानेच ते दर्शवले जाईल. मनोज आडे हे सध्या 11 मध्ये खेळत आहेत. रुपेश जागृत त्यांची टी शर्ट परिधान करून आहेत. एक नावाजलेला, तुमचं कर्तृत्व चांगलं असेल, तुमच्यामध्ये गुण असेल, तुमचं कौशल्य असेल तर तुमचं नाव निघणारच. आपण बॅनर सुद्धा बघू शकता, मनोज आडे.